नमस्कार मंडळी, सध्या कोकणात शिमगा चालू आहे. आता शिमगा कसा असतो बघायचं आहे तुम्हाला, बघाच.
चौऱ्याऐंशी गावांची कमान हाय, साऱ्या रत्नागिरीची जान हाय. हो चौऱ्याऐंशी गावांची कमान हाय, साऱ्या रत्नागिरीची जान हाय. माझ्या कोकणाची महाराष्ट्राची लांजा तालुका मोठी शान हाय, लांजा तालुका मोठी शान हाय. सारी कोकणची माणसं जीवा भावाची नाती, माझ्या भावते मनाला लाल मायेची माती. चल जाऊ फिरायला राणी, चल जाऊ फिरायला, माझा लांजा कोकणचा राजा, माझा लांजा लांजा कोकणचा राजा, आपला लांजा कोकणचा राजा, आपला लांजा कोकणचा राजा.